परत एकदा महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, गेल्या नऊ दिवसापासून आझाद मैदानावर बसलेले माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळं मी व्यथित होऊन स्वातंत्र्य दिनापासून या ठिकाणी बेमुदत लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या आंदोलनाची दखल घेत आपल्या भविष्याला सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे, आपल्या कुटुंबाला पाठिंबा द्यायचा आहे मित्रांनो.
मुख्यमंत्र्यांनी एस टी कर्मचाऱ्यांना दिलेला शब्द पाळला नाही म्हणून एसटी कर्मचारी उद्यापासून आत्मक्लेश आमरण उपोषणावर बसणार आहेत. उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि उद्याचा मोका धरून एसटी कर्मचारी आता आत्मक्लेश आंदोलनावर जाणार आहेत. या आंदोलनाला बहुतांश एसटी कर्मचारी पाठिंबाही देतील असे चित्र महामंडळात दिसत आहे. कारण एसटी कर्मचाऱ्यांना इतर महामंडळांना ज्याप्रमाणे सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला त्याचप्रमाणे सातवा वेतन आयोग हवा आहे, म्हणून एसटी कर्मचारी आता आक्रमक भूमिका घेत आहेत.
इतर महामंडळांना जसा वेतन आयोग दिला तोच वेतन आयोग आम्हाला द्यावा.
एसटी कर्मचाऱ्यांनो ही मागणी सुद्धा चुकीची नाहीये, कारण सातवा वेतन आयोग हा इतर महामंडळाला देण्यात आलेला आहे. जर सरकारच्या मनात आलं तर उद्या देखील एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करू शकेल, कारण इतर महामंडळाप्रमाणे सातवा वेतन आयोग द्यायला काही सुद्धा हरकत नाहीये, कुठे सुद्धा अडचण येऊ शकत नाही, कारण तोट्यामध्ये चालणारे एसटी महामंडळ आता फायद्यामध्ये आलेलं आहे, म्हणून सातवा वेतन आयोग मागणं हे चुकीचं नाहीये. जर वेतन आयोग मागणं चुकीचं असतं तर कामगार संघटना अशा प्रकारे आंदोलन केलीच नसती.
एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग.
आता तुम्हीच सांगा, सातवा वेतन आयोग मागणं ही मागणी चुकीची आहे का? कृती समितीचं म्हणणं असं आलं की ही मागणी मागितल्यास सरकार वेळ काढूपणा करेल, समिती नेमेल आणि एसटी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा देणार नाही. परंतु आपल्याकडे आतापर्यंतचे उदाहरणे आहेत की इतर महामंडळांना ज्याप्रमाणे सरकार सातवा वेतन आयोग लागू केला त्याचप्रमाणे आम्हालाही सातवा वेतन आयोग लागू करा अशी मागणी आपणालाही मागता येते. आणि राहिला विषय वेळेचा, वेळ कसा लागेल? जर सर्वच संघटनांच्या तोंडून सातवा वेतन आयोग हीच मागणी निघाली असती तर सरकार देखील एसटी कर्मचाऱ्यांना एका महिन्याच्या आत सातवा वेतन आयोग लागूच केला असता, कारण इतर महामंडळांनाही सातवा वेतन आयोग कमी वेळामध्येच लागू करण्यात आलाय.
परत एकदा महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, गेल्या नऊ दिवसापासून आझाद मैदानावर बसलेले माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळं मी व्यथित होऊन स्वातंत्र्य दिनापासून या ठिकाणी बेमुदत लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या आंदोलनाची दखल घेत आपल्या भविष्याला सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे, आपल्या कुटुंबाला पाठिंबा द्यायचा आहे मित्रांनो.